महिलांच्या मूलभूत अडचणी तातडीने दूर करण्याचा संकल्प भारतीय जनता पार्टीच्या संभाव्य अकलूज नगर परिषदेच्या उमेदवार दीपाली वाघमोडे यांनी व्यक्त केला आहे.
अकलूज शहरात महिलांना शौचालयासारखी मूलभूत सुविधा मिळत नसेल तर ती समाजासाठी मोठी शोकांतिका आहे, असे मत व्यक्त करत प्रभागातील महिलांच्या मूलभूत अडचणी तातडीने दूर करण्याचा संकल्प भारतीय जनता पार्टीच्या संभाव्य उमेदवार दीपाली वाघमोडे यांनी व्यक्त केला. दीपाली वाघमोडे म्हणाल्या, माझ्या प्रभागातील अनेक महिलांना स्वच्छतागृह नसल्याने मोठी कुचंबणा सहन करावी लागत आहे. अकलूज नगर परिषदेवर भाजपाची सत्ता आल्यास महिलांच्या सर्व समस्या प्रथम प्राधान्याने सोडवण्याचा माझा मानस आहे. महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देत आत्मनिर्भर बनवणे हाच माझा मुख्य उद्देश आहे.
त्या महिलांच्या सक्षमीकरणासाठी आम्ही या सहा महिन्यात काहीतरी मूळ महिलांसाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्या महिलांना रोजगार मिळावा. महिला इतर सर्व ठिकाणी कामाला जातात, तेथील महिला एकही घरात नाही, सगळ्यांच्या इथे मोलमजुरी करून या महिला जगत आहेत. त्यांसाठी काहीतरी उद्योग असावा. महिला सक्षमीकरणासाठी महिला प्रत्येक कार्यात पुढे यावेत यासाठी मी आम्ही प्रयत्न करणार आहोत. तेथील युवा पिढी तेथील भरपूर म्हणजे व्यसनाच्या आहारी तिथून जात आहे. तेथील तेथील मुलांना काहीतरी उद्योगधंद्यासाठी त्यांना पुढे प्रोत्साहन मिळण्यासाठी काहीतरी आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यासाठी आम्हाला भारतीय जनता पार्टीने या मुलांना या सर्व व्यसनातून सगळ्या बाहेर काढण्यासाठी एक आम्हाला हक्क दिला आहे की तुम्ही इथल्या मुलांच्या सक्षमीकरणासाठी काहीतरी होऊन पुढे करा. पूर्ण जे काही महिलांसाठी जे असतील उद्योग, युवा पिढीसाठी असतील, काही असतील, मुलांचे प्रश्न असतील काही, त्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत. तसेच मुलांच्या अभ्यासासाठी एक अभ्यासिका मुलांना तयार व्हावी यासाठी मुलं आपली शिकून गोरगरिबीतून मुलं शिकून कसे पुढे जातील याचा आम्ही भरपूर प्रयत्न करणार आहोत.
अकलूज शहर अधिक स्वच्छ, सुरक्षित आणि व्यवस्थापित करण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.